नाही बाबा, उभं राहून फिरून केलं तरी काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. आता हे जे आहे याला आता कनेक्शन देतो, कारण ते चालू झालं पाहिजे मशीन, ते लक्ष फिरून कर, मांडीवर टाकून रिलॅक्स. हे बघा लगेच ते चालू होईल.
बरं.
आता फक्त जवळून काढ दादा, जवळून.
जवळ काढ.
आता ह्याच्यावरती डॉक्टर लोक तुमचा जो आजार आहे त्याचा जो इलाज सुचवतील त्याप्रमाणे इथं कोड फीड केला जातो. त्यानंतर तुम्हाला सूचना दिली जाते, हे दोन्ही पाय याच्यावर ठेवायचे, हे दोन्ही याच्यावर ठेवा, ठेवा पाय बिनधास्त ठेवा, तसं नाही काढणार, याच्यावर ठेवा,
हो का? आता मला कळेल का कुठला आजार आहे? माझ्या पायात सळे आहे आता.
असू द्या असू द्या, आपण ते इकडे शिकतो त्या हिशोबाने. आणि मग तुमचं काय आजार त्याच्यावर त्यांनी चेक केलं सांगितलं याप्रमाणे त्याच्यावरती हे काम चालू करते याच्यावर स्पॉट खाली. आणि जेवढ्या शिरा आहेत त्या शिराला जेवढा वेळ तो तुम्हाला अर्धा तास एक तास असेल ते पुढं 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 ते बॉडीत इम्प्लिमेंट करतात. आणि आजार आपल्याकडे किती आहेत, किडनीवाल्याचा आहे, डायबिटीज आहे, थायरॉइड आहे, पॅरालिसिसवाल्याला कव्हर करतात, आता इम्युनिटी पॉवर, कॅन्सर, वेगवेगळ्या मशीनवरती प्रोग्राम ते 122 प्रोग्राम त्याच्यामध्ये फिट आहे.
शुगर शुगर आहे.
असं तर त्या आता तुमचं ते हे असल्यामुळे मी तुम्हाला ते ऑपरेट नाही करत आहे, कारण तुमचे रिपोर्ट दिले ते मग असं साधारणतः हा डेमो आहे. याचं तुम्हाला कंपनीची अशी पद्धत आहे, एक तासाच्या ट्रीटमेंटचं आलं तर तुम्हाला तिथं येऊन घेतलं तर 300 रुपये आला असतात. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आठवड्याचं जर घेतलं एक असं किंवा तुम्हाला महिनाभर सुचवलं तर काही दिवसाचं ऑफ देतात, जे आता दिवसाचं त्याचे पैसे कमी बसतात माणसाला, असं काय अशा पद्धतीचं आहे. तुमच्या पुढं नंतर त्यांचं घरपोच सेवा देण्याची सिस्टीम आहे.
मग दररोज जर एक तास येऊन घ्यायचं.
फक्त आता मला पुढे येईल का, कारण नाव वगैरे सांगा तुमचं नाव,
ये. शरद वागस्कर,
कुठून आला तुमच्या,
मुक्काम पोस्ट फुलगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
पुढे जाऊन welcome sir, ठीक, धन्यवाद.